त्याला नाही अजून.
नाही आलेला. तर करत्या.
अरे झाला जरा उशीर.
ए, आपण टरफलेचा नंबर घेतलाय कर, पण त्याला फोन लावलेला ना अजून.
अरे तिची सोय करायला गेलतो.
काय करत होतास?
ही बघ, फोन आणलाय.
करत्या, तुझ्याकडे फोन आहे वय?
होय.
हा, कुणाचा आणलाय सर?
अरे घरात आणलाय आईचा.
आईने तुला असाच दिला?
अरे नाही, लपवून घेऊन आलूया.
हा, आणि तुझ्या आईला काय आलं तर?
हे नाही काही, आता तसं घरला गेले मी फोन ठेवणारच आहे.
ठेव ठेव, पण आई तुला त्या ठेवून देईल.
हे घे बघ, माझी बघतो ती.
हे तुमच्या दोघांचं बुराई बंद करा, फोन लावा टरफलेला.
हे थांब थांब करतो. हे रे वाले रे वाले.
आता आणि कोणाचा फोन आलाय? हॅलो, कोण बोलतय?
मी कोण बोलतोय? आईला.
ए, माहित नाही तर कशाला फोन करतेस? ठेव फोन.
अरे ठेवला.
नाक्या, तुला पुढच्या वर्गात बोलायचं नाही काय?
अरे तिला का ध्यानात नाही गेलं? थांब थांब परत करतो.
ए, आता करू नका, त्याला शंका येईल. आता चला शाळेत, एकच्या सुट्टीत करूया फोन.
होय, थांब, थांब.
तर मुलांनो, तुम्हाला माहितीच आहे आपल्या शाळेचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे आपली शाळा उघड्यावर निसर्गात भराय चालू झाली आहे.
हो सर, माहिती आहे की, किती वेळा सांगता सर?
सोटाळे मुक्यावानी गपरा, कायमचा मुक्का करीन. तर शाळेत असो किंवा निसर्गात स्वच्छता ही राखायलाच पाहिजे. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. स्वच्छता असेल जिथे, आरोग्य असेल तिथे. तर सगळ्यांनी एका लाईन मध्ये उभं राहावा. मी सगळ्यांचे हात, नख, केस चेक करणार आहे. बरावा. कार्तिक, इन्शर्ट कुठे? इन्शर्ट, इन्शर्ट केस, इन्शर्ट केस. आणि पॅन्ट कुठे आहे? पॅन्ट कुठे आहे?
अहो ती काल शाळेतनं घरला जाताना फाटल्या.
फाटली पॅन्ट शिवून घ्यायला येत नाही?
अहो खरं टेलर लग्नाला गेलाय.
कुणाच्या?
बहुतेक तेच आहे.
मग तो लग्नास ना आला की त्याच्याकडे शिवून घे पॅन्ट.
हा देतो.
नका जाऊ.
तू तो गया बेटे.
एवढी नका काय टोकराय वाढवले तेस काय?
काय?
अरे कानातला मन नासकी, तुला काय वाटले?
का नाही का नाही.
हा, फालतू काय डोक्यात आणाय ना खाल्ली नाही केस आहे व्यवस्थित. इन्शर्ट केलाय, नका दाव. हाय, पायाची असं वालायचं, पायाची नख वाढवू नको. उद्याच्या उद्या कापून घ्यायचे नख. चल, खोकलाय मी, खोकायला लागली का? इन्शर्ट केलाय, नका दाव. पायाची हाय व्यवस्थित. तो बो काय केसात घालाय आणलाय तू या? हा, कशाला बो घेऊन आलाय?
शाळा ड्रेस कुठे? शाळा ड्रेस कुठे?
सर धुतलाय.
धुतलाय धुतलाय, तुला बरं धुतला ना, आंघोळ केलीस का?
तुमच्या नाही.
माझ्यावर नाही तू आंघोळ नका दाव पायाची ती चप्पल कुठल्या जमान्यातलं घालून आली का? असली फेर वर्गात चालणार नाही. हो तिकडे, उद्याच्या उद्या चप्पल बदलायची. तुला शाळेला ड्रेस कुठे धुतलाय?
धुतलाय सर.
सगळ्यांचं धुवाय दिलं वीर. हा नका दाव पायाची. हा व्यवस्थित केस केस काय गो घालून फिरणार आहे केसात ना? हा उद्याच्या उद्या केस कापून घे. चला आता आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून घ्या. कागद पानं उचला इथली. चला. अरे गाबडे सरळ उचल की.
होय करत्या ही बघ टरफले बसले तिथे. मला फोन हळूच
थांब थांब लावतो.
आणि पुरगीच्या आवाजात बोल, नाही करशील पक्का.
अरे पण पोरगीच नाव का ठेवायचं?
कटरीना.
हे तुझ्या बाण.
नाही नाही, ऐश्वर्या ठेवूया.
अरे इथे काय पिक्चर काढायचं आहे?
दीपिका.
हे घे बस.
पारूबाई.
काय
पारूबाई.
हे घे बस. आपलं मास्तर काय म्हातारा आहे व्हय? म्हाताऱ्या बाईचं नाव सांगायला लागलीस, दुसरं काहीतरी नाव बघ.
मग सुनू ना ठेवूया काय?
हा भारी भारी. थांब लावतो त्याला फोन.
आता आणि कोण आठवण काढतोय?
मला राक्षिक पाखरू घावल.
हॅलो, कोण बोलतय?
हॅलो, मी सुनैना बोलते.
सुनीना? हा बोला की.
कसे आहात तुम्ही?
मी मस्त मजेत. तुम्ही कशा आहात?
आठवण येत
कुणाच्या?
तुमच्याच. मला सारखी तुमची आठवण येते.
मला आली असती हो आठवण, पण मी तुम्हाला बघितलेलं नाही हो, त्यामुळे मला येणार नाही.
पण मी तुम्हाला बघितलंय.
बघितलंय?
होय, आत्ता पण तुम्हालाच बघते.
कुठे बोलताय तुम्ही?
झाडा खालून.
अरे येड्या, काय केलं? झालं दादा, एक गोळा कर लवकर कचरा.
कुठल्या झाडा खालून बोलताय?
ओके सर, बाय बाय. पप्पा आले, मिस you.
हा बाय बाय.
पहला नशा पहला खुमार, नया प्यार है नया इंतजार, कर लूं मैं क्या अपना हाल।
मांगळे काय? चल, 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 चल वर्गात. तर मुलांना, आज आपण भूगोल शिकणार आहे. बाब्या उठ, मला सांग, पृथ्वी गोल आहे का चौकोनी?
बाकीच्यांचं काय माहित नाही, आमच्या घरात पृथ्वी सपाट आहे.
तू काय बोलतीस? नवीन माणसाला काय कळत नाही. फाडफाड खरकट वाढल्या गदला का बोलतीस?
हो सर, ते पहिल्यापासून फास्ट बोलतय.
तू प्रत्येक शब्द चावून चावून बोलत जा, कुत्रा माग लागले का बोलू नको.
बाकीच्यांचं
अरे चावाय काय झालं की कुत्रा आहेस रे, चावतेस?
सर, तुम्हीच बोलला शब्द चावून चावून बोल.
अरे चावून चावून म्हणजे स्पष्ट सावकाश उच्चार करून बोलायला लावले, कुत्र्यावानी चावायला लावले वे. बोल.
बाकीच्यांचं काय माहित नाही, आमच्या घरासमोर पृथ्वी सपाट आहे.
सपाट, पृथ्वी सपाट आहे, सपाट आहे. तुझा लगा फोडणा मागणं सगळं सपाटच आहे. बस खाली. ए पार्थ उठ, सांग पृथ्वी कशी आहे?
आपला विषय खोल आहे, पृथ्वी गोल आहे.
हा बराबर बराबर, पृथ्वी गोल आहे. बस, शाबास, हुशार आहेस. ए यश उठ, मला सांग कोणत्या महिन्यात कोणता ऋतू असत्यात?
मार्च ते मे उन्हाळा, जून ते सप्टेंबर पावसाळा, नोव्हेंबर ते फेब्रुवारी हिवाळा म्हणजे थंडी.
बरोबर बरोबर.
हो सर, चुकीचं आहे. आता दिवस बदलल्यात, आता 12 महिने पावसाळाच असतोय.
वय का दिवस बदलल्यात, याच पण बरोबर आहे, पावसाळ्यात असते.
टरफलेला फोन लाव.
अरे ऐकणार सोन्या माझ्या भावा.
आता कोणाचा फोन आलाय?
हॅलो,
बोला की सुनेना.
चहा पिलात का?
नाही, आता शाळा सुटली, आता घरी गेल्यावर पिणार. तुम्ही पिला का चहा?
हो.
मला तुम्हाला भेटायचं होतं.
अरे भेटे बोलू होती.
हा भेटूया की.
उद्या भेटूया, उद्या सुट्टी आहे या. उद्या 10 वाजता भेटूया.
कुठे भेटायचं?
अंबाबाईच्या मंदिराजवळ.
अंबाबाईच्या मंदिराजवळ म्हणते.
नको.
गोरक्षनाथाच्या मंदिरापाशी.
नको.
मग कुठे भेटायचं? नदीजवळ भेटूया का आपल्या?
बर बर, भेटूया.
चालते चालते, ओके. 10 वाजता या, काय वाट बघतोय. हा
ओके.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल आणि ही सिरीज पुढे कंटिन्यू ठेवायची असेल तर कमेंट करून नक्की कळवा. हे आपलं बोलार पुढचं.
आणि व्हिडिओला लाईक करा,
कमेंट करा.
आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. घंटी पण वाजवा.